नमस्कार, तुमचं लर्न HTML सिरीजमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत HTML म्हणजे काय. ही वेबसाईट बनवण्याची पहिली पायरी असते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन भागांसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. What is HTML? HTML म्हणजे हायपरटेक्स्ट मार्कअप लँग्वेज. ही एक मार्कअप लँग्वेज आहे जी वेब पेजची रचना करते. जगातील प्रत्येक वेबसाईट, गुगल, फेसबुक ही यूट्यूब HTML वापरते. HTMLचा उपयोग हेडिंग्स, पॅराग्राफ्स, इमेजेस आणि लिंक्स तयार करण्यासाठी होतो. HTML म्हणजे hypertext markup language. It is used to create the structure of web pages. Basic HTML structure. चला एक सोपी HTML file पाहूया. ही एक HTML ची बेसिक फाईल आहे. ही फाईल पाहिल्यावर लक्षात येईल की HTML ही टॅग्ड बेस्ड भाषा आहे. आता आपण ही कोड लाईन बाय लाईन समजून घेऊया. डॉक टाईप HTML ही डिक्लेअर करते की आपण HTML5 वापरत आहोत. HTML tag हे रूट टॅग आहे. हेड या पेजची माहिती असते हेड टॅगमध्ये, जी युजरला दिसत नाही. टायटल टॅग ब्राउझरच्या टॅबमध्ये जो टायटल दिसतो तो इथे लिहितो. बॉडी टॅग यामध्ये आपण आपल्याला दिसणारी सर्व कंटेंट आपण ह्याच्यामध्ये ऍड करू शकतो. याच्यामध्ये जसं आत्ता बघताय तसं HTML tag पेजमध्ये H1 tag तिथे आपण ऍड केला आहे आणि हॅलो वर्ल्ड लिहिला आहे. जेव्हा आपण हे HTML page आपण सेव्ह करणार त्याच्यानंतर आपल्याला हॅलो वर्ल्ड आणि पॅराग्राफमध्ये दिलेला content, this is my first web page, हा कंटेंट आपल्याला ब्राउझरवर शो होणार आहे. ही फाईल सेव्ह करताना तुम्ही .html नावाने सेव्ह करू शकता. आता आपण बघूया जे कोणते डिक्लेरेशन आपण HTML पेजमध्ये केले होते एक्झॅक्टली त्याचे डिक्लेरेशन कसे असतात. एकदा आपण परत रिव्ह्यू करू. डॉक टाईप म्हणजे declare HTML5 version. HTML tag root of the HTML document. HTML डॉक्युमेंटचा root tag असतो. हेड टॅग मेटा इन्फॉर्मेशन हा युजरला दिसत नाही पण तो सर्च इंजिनसाठी वापरला जातो. Body tag visible content like text, images. जो कोणता कंटेंट आपण वेबसाईटवर बघतो तो सगळा कंटेंट बॉडी टॅगमध्ये लिहिलेला असतो.
HTML file save करताना ती इंडेक्स HTML फाईलचं नाव .html एक्सटेन्शननी सेव्ह करावी लागते. HTML file browser बघताना ब्राउझर ओपन करायचं आणि ब्राउझर ओपन करून जी कोणती फाईल आपण सेव्ह केली आहे HTMLची, जसं आता आपल्या केसमध्ये index.html ही फाईल आहे, ती आपण ओपन करून बघितल्यावर आपल्याला हॅलो वर्ल्ड आणि पॅराग्राफ दिसणार आहे. सो अशा प्रकारे आपण पहिलं HTMLचं वेब पेज तयार करू शकता. पुढील भागामध्ये आपण भेटण्याच्या आधी तुम्ही एकदा ह्या HTML पेजची प्रॅक्टिस करून बघा. काही वाटलं तर कमेंटमध्ये क्वेरीज आणि स्क्रीनशॉट तुम्ही टाकू शकता, मी त्याच्यावर तुम्हाला रिप्लाय देईल. हा फक्त पहिला भाग होता. पुढच्या भागात आपण हेडिंग्स, पॅराग्राफ्स आणि टेक्स्ट फॉर्मॅटिंग शिकणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढील भागात खूप मजेशीर आणि उपयुक्त आहे.